पोखरापूर येथे अन्न न खाणे किंवा शाळेत न जाणे या कारणांवरून सावत्र आई दोन लहान मुलींना मारहाण करून, चटके देऊन जखमी करून छळ करत होती. त्यातूनच तीन वर्षीय कीर्तीचा सावत्र आईने गळा दाबून खून केल्याची घटना वडवळ स्टॉप, तालुका मोहोळ येथे शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या पूर्वी घडली. या प्रकरणी सावत्र आईच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागेश कोकणे, राहणार सोलापूर, हा वडवळ स्टॉप, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे कीर्ती, आकृती व दुसरी पत्नी तेजस्विनी, वय तेहतीस वर्षे, यांच्या समवेत विष्णू नरुटे यांच्या भाड्याच्या घरात राहत होता. एक ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या पूर्वी कीर्तीचा सावत्र आई तेजस्विनी हिने गळा दाबून खून केला. तसेच यापूर्वी अन्न न खाणे किंवा शाळेत न जाणे या कारणांवरून सावत्र आई तेजस्विनी हिने कीर्ती व आकृती या दोघींना मारहाण करून, चटके देऊन जखमी करून छळ करत होती. या प्रकरणी तेजस्विनी कोकणे हिच्या विरोधात महिला पोलीस कर्मचारी अश्विनी सतीश घोलप यांनी रात्री उशिरा मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अधिक तपास पोलीस करत आहेत.